ओम शांती. आज आहे वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, बाबा आले आहेत तुम्हाला खूप आवडीने शिकविण्यासाठी. तुम्ही सुद्धा आवडीने शिका. नशा असावा की आम्हाला शिकविणारे स्वतः भगवान आहेत. प्रश्न आहे, तुम्हा ब्रह्माकुमार कुमारींचा उद्देश अथवा शुभ भावना कोणती आहे? उत्तर आहे, तुमचा उद्देश आहे कल्पापूर्वीप्रमाणे परत श्रीमतावर विश्वामध्ये सुख आणि शांतीचे राज्य स्थापन करणे. तुमची शुद्ध भावना आहे की आम्ही संपूर्ण विश्वाची सद्गती करणार. तुम्ही नशेने म्हणता की आम्ही सर्वांना सद्गती देणारे आहोत. तुम्हाला बाबांच्याकडून शांतीचे बक्षीस मिळते. नरकवासी पासून स्वर्गवासी बनणे म्हणजेच बक्षीस घेणे आहे. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. एक, दैवी गुणांची धारणा करून भारताची खरी खरी सेवा करायची आहे. आपले, भारताचे तसेच संपूर्ण विश्वाचे कल्याण खूप आवडीने करायचे आहे. दोन, विश्वनाटकाच्या अनाद्यविनाशी नोंदीला यथार्थ समजून घेऊन कोणताही वेळ वाया घालविणारा पुरुषार्थ करायचा नाही. व्यर्थ संकल्प सुद्धा चालवायचे नाही. आजचे वरदान आहे, दीपराज बाबांच्याकडून अमर ज्योतीच्या शुभेच्छा घेणारे सदैव अमर भव. भक्त लोक तुम्हा चैतन्य दीपकांच्या स्मृती प्रित्यर्थ स्थूल दिव्यांची दिवाळी साजरी करतात. तुम्ही जागृत झालेले चैतन्य दीपक बालक बनून दीपकांच्या मालकासोबत अर्थात बाबासोबत मंगल मिलन साजरे करता. बापदादा तुम्हा मुलांच्या मस्तकामध्ये जागृत झालेला दीपक पाहत आहे. तुम्ही अविनाशी अमर ज्योती स्वरूप मुले दीपराज बाबांच्याकडून शुभेच्छा घेत सदैव अमर भवचे वरदान प्राप्त करत आहात. दीपराज आणि दीपराणीच्या मंगल मिलनाच्या स्मृती प्रित्यर्थ दीपावली सण साजरा केला जातो. स्लोगन आहे, तुम्ही आणि बाबा दोघेही असे एकत्रित रहा, जो तिसरा कोणी तुम्हाला वेगळे करू शकणार नाही. ओम शांती.